नमस्कार नगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे केंद्र आणि महाराष्ट्र सरकारच्या समन्वयातून महाराष्ट्रात चार हजार सातशे चौदा घरांमध्ये सौर ऊर्जा वापरली जाते पंतप्रधान सौर घर मोफत योजनेला उदंड प्रतिसाद देत राज्यात एकतीस हजार घरगुती सौर ऊर्जेचे वीज ग्राहक झालेले आहेत यापैकी चार हजार सातशे चौदा ग्राहकांकडे प्रत्यक्षात सौर ऊर्जेचे दिवे चालवले जातात त्याशिवाय राज्यात आणखीन आठशे पंच्याहत्तर अशा ऊर्जेच्या प्रकल्पांची कामं वेगाने पूर्णत्वाकडे प्रत्येक घराच्या छतावर ते क्षमतेच्या निर्मितीमुळे दर महिन्याला ते तीनशे साठ युनिट पर्यंत मोफत वीज उपलब्ध होत आहे यासाठी विविध बँकांकडून सवलतीच्या दरात कर्जाची सोय उपलब्ध करून दिली आहे अशा सौर ऊर्जा प्रकल्पातून पंचवीस वर्ष मोफत वीज मिळणार आहे पंतप्रधान सौर ऊर्जा योजनेच्या माध्यमातून गावखेड्यातील घर उजळून निघाली आहेत महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्य नगरी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा